भल्या भल्यांना घाम फोडण्याची ताकद ठेवणारा धनगर समाज लोकसभा निवडणुकीत किती निर्णायक ठरू शकतो याची कल्पना प्रत्येक नेत्याला आहे. विजयाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असणारी ही धनगर वोट बँक आपल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न यंदा सगळेच पक्ष करताना दिसतात. मात्र ऐन निवडणुकांच्या तोंडावर उफाळून आलेली धनगर समाजाची नाराजी कुणाचा गेम करणार? धनगर समाजाच्या नाराजीचा सगळ्यात जास्त फटका कुणाला बसू शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओतून. निवडणुकीत निर्णायक ठरणारा धनगर समाज नाराज काय ते सगळ्यात आधी जाणून घेऊ. अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळण्याची मागणी धनगर समाज गेल्या कित्येक काळापासून करतोय. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला होता, त्याच दरम्यान आरक्षणाच्या मागणीवरून धनगर समाजही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. धनगर आरक्षणाचंही गेल्या कित्येक काळापासून भिजत घोंगडे. याच दरम्यान धनगर समाजाला अनुसूचित जमातींमध्ये समावेश करून आरक्षण लागू करण्याच्या मागणीची याचिका शुक्रवारी म्हणजेच एकोणीस एप्रिलला सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयानं धनगर आणि धनगड हे समाज एकच असल्याचा युक्तिवाद अमान्य केला. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानं धनगर समाजात नाराजीचा सूर उमटलाय आणि गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात केंद्रस्थानी असलेला या मुद्द्याचा निकाल ऐन निवडणुकांच्या तोंडावर लागल्यानं याचे पडसाद अर्थातच लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतात. पण याचा फटका सगळ्यात जास्त कुणाला बसू शकतो हे बघणं महत्त्वाचं आहे. पण त्याआधी धनगर समाजाची ताकद किती त्यावर एकदा नजर टाकू. आता किती नाही म्हणलं तरी महाराष्ट्रातलं आणि देशातलंही राजकारण हे जातींभोवती फिरतं. प्रत्येक निवडणुकीत जातीय अस्मिता महत्त्वाची ठरते आणि यात धनगर समाजाची मोठी ताकद पाहायला मिळते. कारण महाराष्ट्रात धनगर समाजाची लोकसंख्या ही जवळपास एक कोटींपेक्षा जास्त आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या लोकसंख्येपैकी नऊ टक्के लोकसंख्या ही धनगर समाजाची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकसभेतल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी चार आणि विधानसभेच्या तीस ते पस्तीस जागांवर उमेदवार निवडताना मुख्य भूमिका ही धनगर समाजाच्या मतांची असते. यंदाही लोकसभेच्या बारामती, madha, सोलापूर, सातारा या मतदारसंघात धनगर समाजाची भूमिका ही निर्णायक ठरू शकते आणि हेच कारण आहे की धनगर मत आपल्या बाजूने वळवण्यासाठी सगळेच पक्ष धडपड करतात. sharad pawar ते देवेंद्र फडणवीस हे दोन्ही मातब्बर नेते बेरजेचं राजकारण करताना धनगर समाजाला आपल्या बाजूने ठेवण्याच्या प्रयत्नात आहेत. शरद पवारांच्या बाजूने विचार केला तर यंदाची निवडणूक ही त्यांच्या पक्षासाठी अस्तित्वाची लढाई आहे. त्यात बारामती म्हणजे त्यांचा बालेकिल्ला. हा बालेकिल्ला भक्कम ठेवायचा असेल तर यंदा धनगर समाजाची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या निवडणुकीत मतांचा प्रत्येक टक्का हा निर्णायक ठरणार आहे. त्यामुळेच त्यांनी महादेव जानकरांना madha देऊन बारामतीतल्या धनगर मतांची बेगमी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हा डाव फेल गेला. पण पवारांनी ahilyadevi holkarांच्या वंशजांना bhushansinh holkarांना आपल्या पक्षात घेऊन धनगर मतं आपल्या बाजूने वळवण्यासाठी तजवीज केली आहे. तर दुसरीकडे धनगर मतं निर्णायक ठरू शकतात अशा madha, सोलापूर आणि साताऱ्यात भाजपनं आपला उमेदवार उतरवलाय. शिवाय बारामती मिळवण्यासाठी भाजप अनेक वर्षांपासून प्रयत्नात आहे. त्यामुळेच धनगर मतं आपल्या बाजूने वळवण्यासाठी देवेंद्र फडणवीस देखील मैदानात उतरलेत.
शरद पवारांकडे जाणाऱ्या नाराज महादेव जानकरांची मनधरणी करत त्यांना पुन्हा महायुतीत आणलं. त्यांना लोकसभेची एक जागाही देऊ केली. शिवाय सध्याच्या घडीला धनगर समाजाचे नेते म्हणून ओळख असणारे gopichand padalkar हे देखील भाजप सोबतच. या दोन बड्या नेत्यांचा फायदा भाजपला आणि महायुतीला धनगर समाजाची मतं मिळवण्यात होऊ शकतो. madha त उत्तमराव जानकर यांना आपल्या बाजूने घेण्यासाठी sharad pawar आणि देवेंद्र फडणवीस दोघंही प्रयत्न करतात. धनगर मतांसाठीची नेत्यांची ही धडपड महाराष्ट्रातल्या राजकारणात धनगर समाजाची ताकद स्पष्टपणे दाखवून देते. पण सध्याच्या घडीला धनगर समाजात जी नाराजी आहे त्याचा फटका कुणाला बसू शकतो असा प्रश्न आहे. धनगर आरक्षणासाठी कोणत्या सरकारनं प्रयत्न केले नाहीत अशातला भाग नाही, पण धनगर समाजाची मागणी पूर्ण करण्यात कोणत्या सरकारला यशही आलं नाही. शिंदे सरकारनंही गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात धनगर आरक्षणासाठी एक समिती स्थापन केली. समितीनं बिहार, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या तीन राज्यांचा दौराही केला. मात्र तिथं धनगर अथवा अन्य तत्सम जातीचा अनुसूचित जमातीत समावेश करून आरक्षण दिल्याचं उदाहरण काही सापडलं नाही. त्यात आता सर्वोच्च न्यायालयानं धनगर आरक्षणाचा मुद्दा फेटाळून लावल्यानं राज्य सरकारच्या अभ्यास समितीचं प्रयोजनही निरर्थक ठरू शकतं. एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या. त्यावेळी सत्ताधारी काँग्रेसला सत्तेतून बाहेर खेचण्यासाठी धनगर समाजाच्या आंदोलनाला कारणीभूत ठरवलं जातं. सध्या राज्यात महायुतीचं सरकार आहे. या महायुतीतही भाजप मोठा भाऊ असल्याचं चित्र आहे. या सरकारच्या काळात सर्वोच्च न्यायालयानं धनगर समाजाला अनुसूचित जमातींमधून आरक्षण देण्याची याचिका फेटाळली. त्यामुळं धनगर समाजाची नाराजी ही महायुती सरकारच्या विरोधात जाऊ शकते आणि पडळकर, जानकरांसारखे धनगर समाजाचे बडे नेते भाजपच्या सोबत असूनही त्यांनी यासाठी म्हणावी तशी पावलं उचलली नसल्यानं धनगर समाजाची नाराजी ही थेट भाजपवर जास्त पाहायला मिळू शकते असं राजकीय जाणकार सांगतात. आणि असं झालंच तर धनगर समाजाच्या नाराजीचा जास्त फटका हा भाजपला बसू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, महायुती की महाविकास आघाडी? धनगर समाजाच्या नाराजीचा फटका कोणाला सगळ्यात जास्त बसू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आवर्जून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.